स्वामी मुक्तानंद विद्यालय, येवला येथे शिक्षक पालक संघ सहविचार सभा संपन्न. 26 जुलै 2025 रोजी श्री गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळाचे स्वामी मुक्तानंद विद्यालय, येवला येथे पालक शिक्षक संघ अध्यक्ष विभूते सर व उपाध्यक्ष बाबासाहेब मुंगसे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या प्रसंगी विविध पालकांनी आपले मनोगत व अडचणी मांडल्या. प्राचार्य विभूते सरांनी शंका समाधान व मार्गदर्शन केले. पालक संघाचे प्रवीण नागडेकर सर यांनी संस्थेच्या विविध विभाग व विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल माहिती दिली. या प्रसंगी प्राचार्य विभूते सर यांची पालक शिक्षक संघ अध्यक्ष तर उपाध्यक्ष बाबासाहेब मुंगसे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. कार्यक्रमास उपप्राचार्य सोनवणे सर, पर्यवेक्षक खैरनार sir, Prasad Kulkarni sir, Mali sir, Satalkar sir, शिक्षक बंधू भगिनींनी व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्रदर्शन खैरनार आरटी सर यांनी केले. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
तर कमीत कमी 3 ते 4 तास त्याला इथे व्यायाम करावा लागतो, म्हणजे ते प्रॅक्टिस होते. मग त्या प्रॅक्टिसमध्ये तो इतका दमतो. आम्ही बघितलेले ते मुलं, आम्ही जातो.
संदर्भात असेल, कॉलेज संदर्भात असेल, या ठिकाणी माझं मूळ गाव अंदरसूल असेल, अंदरसूलचे बरेचसे शिक्षक या ठिकाणी अध्यापनाचं कार्य करत आहेत आणि मी अंदरसूलचाच आहे, म्हणून माझे शिक्षण या संस्थेत झाले नसले तरी परंतु या ठिकाणी आमचं येणं जाणं हे कायम आहे. त्यामुळे या ठिकाणी बरेच विद्यार्थी या ठिकाणी कोपरगाव साईडहून असेल, निफाड रोडहून असेल, विंचूर रोडहून विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी येतात. ड्रेसवरून या ठिकाणी या विद्यार्थ्याचा या ठिकाणी आपल्याला अंदाज येतो की हे विद्यार्थी मुक्तानंद या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे शाळेत. परंतु या ठिकाणी या शाळा ड्रॉप करून या ठिकाणी प्रवेश घेतात, याचा काहीतरी गांभीर्य आहे, यामध्ये काही दडलेलं आहे, म्हणून या ठिकाणी प्रवेश घेत आहेत विद्यार्थी. याचं आपण निरीक्षण केलं पाहिजे, ऑब्झर्वेशन केलेलं पाहिजे.